मंत्री धर्माराव बाबा आत्राम यांनी आज पत्रपरिषद घेऊन पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा केली. ते म्हणाले की अहेरी गडचिरोली लोकांना रोजगार मिळाला आहे. नक्षलग्रस्त भागात उद्योग यावे म्हणून उद्योगांसाठी 350 एकर माझी शेती मी दान दिली आहे. आज माझा एवढ्या वर्षाचं स्वप्न साकार होत आहे. गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त भागात औद्योगिक वाटचालीला गती देण्यासाठी इस्पात स्टील कंपनी एका मोठा प्रकल्प येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते 17 जुलैला सूरजगड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड स्टील कंपनीचं भूमिपूजन करण्यात येत आहे. या उद्योगामुळे जिल्ह्यातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळेल असंही ते यावेळी म्हणाले.
वडलापेठ गाव, अहेरी निर्वाचन क्षेत्रामध्ये आपण जवळजवळ 5000 कोटीचा लागत लावून आपण कारखान्याचं भूमिपूजन आपण तिथे घेणार आहोत आणि 12 वाजता अंदाजा ते वेळ दिलेला आहे. दोघां सगळं प्रोग्राम ओके झालेला आहे आणि परवाच्या दिवशी ते येणार आहेत. आणि जवळजवळ या उद्योग आणायचा हेतू हेच होता की रोजगार निर्माण झाला पाहिजे त्या क्षेत्रामध्ये, कारण की माझा इलेक्शनच्या वेळी मी एकच बोललो होतो की सिंचन, शिक्षण आणि रोजगार. तर रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून या अगोदरच आपण मायनिंग सुरू केल्यानंतर जवळजवळ 4000 लोक काम करत आहेत मायनिंगवर आणि आता या कारखाना सुरू झाल्यानंतर 1 ते 2 वर्षामध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांना आपण काम देणार आहोत, अशा प्रकारचा परिस्थिती आपण निर्माण केलेला आहे.